प्रहार जनशक्ती पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर अशोक ओळंबे पाटील यांच्या प्रचार रॅलीने अकोला पश्चिम मतदारसंघात आज मोठीच रंगत आणली. डॉक्टर अशोक ओळंबे पाटील यांच्या रॅलीमध्ये मातृशक्तीसह मोठ्या संख्येने माता भगिनी उपस्थित होते. प्रचाराचा शेवटचा दिवस असल्याने डॉक्टर अशोक ओळंबे पाटील यांनी भव्य रॅलीचे आयोजन केले होते. संपूर्ण अकोला पश्चिम मतदारसंघात ही रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये डॉक्टर अशोक ओळंबे पाटील यांना मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये डॉक्टर अशोक ओळंबे पाटील समर्थक व त्यांना चाहणारा वर्ग हजारोच्या संख्येने सहभागी होता. त्यांच्या समवेत प्रहारचे महानगर अध्यक्ष मनोज पाटील यांच्यासह शेकडो कार्यकर्ते या रॅलीमध्ये उपस्थित होते.